वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
श्रीमती आर एम देसले इंग्लिश व सेमी इंग्लिश मीडियम स्कूल, निताणे संस्था, स्वर्गीय मोतीराम शंकर देसले बहुउद्देशीय संस्था, गोराणे येथे किल्ले प्रदर्शनाचे आयोजन. निताणे येथील श्रीमती आर एम देसले इंग्लिश व सेमी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य किल्ले प्रदर्शन आयोजित करण्यात आले. विद्यार्थ्यांनी शिवनेरी, लोहगड, राजगड, तोरणा, प्रतापगड, सिंहगड, रायगड, विशालगड, जंजिरा, भुईकोट इत्यादी किल्ल्यांचे अप्रतिम प्रदर्शन सादर केले. या कार्यक्रमास यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला पालक, शिक्षकवृंद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकांनी किल्ल्यांचे निरीक्षण करून सांगितले की अशा प्रकारचे प्रदर्शन मुलांमध्ये देशभक्ती, टीमवर्क आणि आत्मविश्वास वाढवते. शाळेचे मुख्याध्यापक देसले सर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे संयोजन दीपक भामरे, योगेश खेडकर, पूजा साळुंके, हर्षाली देवरे, ठाकरे मॅडम, विनिता आहिरे, शुभांगी मोरे, भदाणे मॅडम तसेच रणदिवे मॅडम, सोनवणे सर, वर्षा देवरे, जयश्री देवरे मॅडम व इतर शिक्षकांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी वेदिका नेरकर, रोशनी खैरनार, कार्तिक साबळे, पायल अहिरे, पवार नम्रता, जाधव मनस्वी यांनी केले, तर आभार प्रदर्शन सर्वांनी केले. शेवटी राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पूजा साळुंके, नामपूर, नाशिक.
तर माझे नाव कार्तिक प्रमोद साबळे. मी आज तुम्हाला लोहगड या किल्ल्याविषयी जे काही दोन तीन शब्द सांगतो, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोहगड हा किल्ला पुणे जिल्ह्यातील लोणावळा जवळ एक ऐतिहासिक डोंगरी किल्ला म्हणून स्थित आहे. समुद्री सपाटीपासून एक हजार तेहतीसशे मीटर उंचीवर असलेला हा किल्ला ट्रेकिंगसाठी आणि इतिहास प्रेमींसाठी उत्तम आहे. किल्ल्यावर गणेश, हनुमान, नारायण आणि महादरवाजा असे चार भव्य प्रवेशद्वार आहेत. धन्यवाद.
आम्ही इयत्ता नववीच्या वर्गाने राजगड हा किल्ला बनवला. मी तुम्हाला आज रायगड, राजगड आणि शिवाजी महाराजांबद्दल थोडक्यात माहिती सांगते, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशीच माझी नम्र विनंती. महाराजांचा सर्वात आवडीचा गड म्हणजे राजगड. स्वराज्याची पहिली राजधानी असलेला गड म्हणजे राजगड. गडाचा राजाचा गड आणि गडांचा राजा म्हणून ओळखला जाणारा गड म्हणजे राजगड. शिवराय तब्बल पंचवीस वर्ष वास्तव्यासाठी असणारा गड म्हणजे राजगड. तसेच मी आता शिवाजी महाराजांबद्दल देखील तुम्हाला थोडक्यात माहिती सांगते, ती तुम्ही शांतचित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. प्रतिभचंद्र लेखे व विश्व विश्ववंदिता सहस्र शिव सैसा मुद्रा भद्रा राजते. ते शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भला भलांची मती. अहो, तिथं शिवभक्त उभे राहतात तिथं बंद पडते भला भलांची मती. मरण्याची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. स्वतःच्या मनावर विश्वास असताना दुसऱ्याची सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि असं सामर्थ्याला हरवण्याची झाले नियती सुद्धा करत नाही. विजयासारखी तलवार चालून गेला आणि त्या छातीने अख्खा हिंदुस्थान अडून गेला. वाघ नखाने अर्जुन खानाचा कोंदळा फाडून गेला. मूठभर मावळ्यांना स्वतः लढून गेला. स्वर्गात गेला जरा देवा.
गेला. असा एकच माझा मराठा माझा शिवबा येऊन गेला. ओम बोलाय मला शांती मिळते, साई बोलाने मला शक्ती मिळते, राम बोलाने पाप मुक्ती मिळते आणि जय शिवराय बोलाने आम्हाला शंभर लाखाची ताकद मिळते. एक होतं शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, त्या साथ होती आई बाई आत्महत्या जिजाऊची, जात त्याची मत मराठीची, देशाला वाटाने बघायची. मस्त म्हणतात जय भवानी,
जय शिवाजी,
सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची वारी तुटणार नाही. सागराचं पाणी कधी आटणार नाही, माऊलीची वारी तुटणार नाही. हा जन्म काय हजार जन्म जरी झाले ना तरी नाथ शिवराय कधी सुटणार नाही, तरी नाथ शिवराय कधी सुटणार नाही. थोडं तुमच्या कर्माचे उपकार कधी नाही फिटणार, थोडं तुमच्या कर्माचे उपकार कधी नाही फिटणार. चंद्र सूर्य असं प्रत्येक नाव तुमच्या नाही भेटणार. श्वासात रोखणी वादा, डोळ्यात रोखली आग, श्वासात रोखणी वादा, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा हिंदू राग. पेटविली राणा, पेटविली राणा काय देहाची दिला मातीसाठी, मताच्या दारात लढलो आम्ही प्रत्येक जातीसाठी. शिवशंभूची महिमा स्वराज्य राखण्याची साथ आहे, शिवशंभूची महिमा स्वराज्य राखण्याची साथ आहे. आ मनाचा लाखो माती महाराजांना हसत हसत कुर्बान आहे. ना चिंता ना भीती त्याच्या मनामध्ये, फक्त राजे शिव छत्रपती. भगवा रक्ताची चमक सर्वांना जाहीर आहे, घाबरतोस कुणाला वेळ? तुझं शिवबांचा वाघ आहे, तुझं शिवबांचा वाघ आहे. त्यांची नाव घेता जळजळत्या रक्ताचे शिवबांचे आम्ही बघतो. ए बाबू शिवाजी राजे बांध के बकरी जब घोड़े पर सवार होते तब झुकते सवाल लागे अंदर कहते काश हम भी मराठा थे, काश हम भी मराठा थे. चला तर मग आता राजाच्या जय घोषणाने आवाज इतका मोठा झाला पाहिजे की हा आवाज डायरेक्ट रायगडाच्या पायथ्याशी शिरला पाहिजे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी.
जय, जय, जय शिवाजी, जय शिवाजी.
Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.